Ratnagiri मध्ये शिंदे गटाच्या आढावा बैठकीचं आयोजन केलं गेलं होतं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे ठरवून देतील तोच उमेदवार असेल असं उद्योगमंत्री उदय सामंत म्हणालेले आहेत.
आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपल्या जिल्ह्याचे समन्वयक आदरणीय सदानंदजी चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख राहुलजी पंडित, महिला आघाडीचे जिल्हाप्रमुख शिल्पाताई सुर्वे, प्रकाशजी साळवी, राजनजी शेटे, अशफाकजी हाजू, राजेशजी मुकादम, प्रमोदजी पवार, बापू आयरे, बाबू शेठ माप, दीपक नागले, गुरुप्रसाद देसाई, कांचनताई नागवेकर, तुषार साळवी, मुन्ना देसाई, केतन शेटे, स्मितलताई पावसकर, सनी प्रसादे, गजाननजी पाटील, रश्मीताई गोखले, व्यासपीठावर उपस्थित सर्वच आपल्या शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, आज व्यासपीठावर आपल्या तालुक्यातले माझ्या मतदारसंघातले सगळे विभाग प्रमुख हे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी तुमचं Ratnagiri संगमेश्वर मतदारसंघातल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. याचं कारण देखील सांगतो की महाराष्ट्रामध्ये Ratnagiri संगमेश्वर मतदारसंघ हा शिवदूत करण्यामध्ये एक नंबरला आलेला आहे, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मला असं वाटतं की शिवदूत नेमत असताना मुख्यमंत्री महोदयांची टीम देखील आज माझ्यासोबत आहे. त्यांनी मला त्रास दिला, मी तुम्हाला त्रास दिला, पण या त्रासातनं एक महाराष्ट्रातली आदर्शवत संघटना Ratnagiri संगमेश्वर मतदारसंघामध्ये उभी राहिली. मी याचा उल्लेख सुरुवातीला एवढ्यासाठीच करतोय, अनेक तालुका प्रमुखांना कदाचित कटू वाटेल, परंतु प्रत्येक तालुका प्रमुखानं, प्रत्येक शहर प्रमुखांना आता ही मोहीम पुढच्या दोन चार दिवसामध्ये हाती घेतली पाहिजे. आणि हाती घेत असताना मला तालुका प्रमुखांना एक विनंती करायची आहे की त्यांनी संघटनेचे नियम आणि अटी देखील पाळल्या पाहिजे. मला वाटते म्हणजे इकडे मीटिंग, मला वाटते म्हणून तिकडे मीटिंग, मला वाटते म्हणून मीटिंगच करायची नाही. मला असं वाटतं की जिल्हा प्रमुख साहेब आता कुठेतरी कठोर निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. नाहीतर आपण शिंदे साहेबांना फसवत नाही आहोत, आपण आपण स्वतःला फसवतोय.